नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण आहोत औरंगाबाद सिटीमध्ये आणि आपण इथून चाललेलो आहोत वेरूळ लेणी आणि ghrishneshwar टेम्पल बघण्यासाठी. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात आम्ही भोज रेस्टॉरंटमधून जेवून निघालेलो. तर आता आपण तिथूनच निघून आता आपण चाललेलो आहोत वेरूळ लेणी आणि ghrishneshwar टेम्पल बघण्यासाठी. तर हे बघू शकता, औरंगाबाद शहराच्या चारी बाजूने तुम्हाला असे दरवाजे बघायला मिळतील. आणि औरंगाबाद सिटी ते वेरूळ लेणी हे जे अंतर आहे हे सुमारे तीस ते बत्तीस किलोमीटर अंतर आहे. तर आपल्याला पाऊण तास इथे लागला पोहोचण्यासाठी. आणि आता आपण इथे एलोरा गुंफांच्या बाहेर आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. व तिकडे जे डोंगर आहे तिथेच एलोराच्या लेण्या आहेत. आणि आता आपण इथून चाळीस रुपये पर पर्सन अशी तिकीट काढून जात आहोत आतमध्ये. हे इकडचं तिकीट काउंटर आहे. आता आपण एलोरा लेण्यांच्या आतमधल्या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे एक सुंदर छानसं असं गार्डन सुद्धा आहे, ते पण तुम्ही फिरू शकता. आणि ते एक लोकेशन प्लॅन पण दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मदत होते की आपल्याला कुठे अजून फिरायचं आहे ते. आणि ते अशा प्रकारे गाडीची सुविधा सुद्धा आहे, पण ती तिकीट कॉस्टमध्ये इन्क्लूड नाही आहे. तुम्हाला वेगळे पैसे देऊन तुम्ही ह्या गाडीचा फायदा उचलू शकता, कारण ह्या ज्या लेण्या आहेत ह्या खूप दूर दूरपर्यंत पसरलेल्या आहेत. मित्रांनो, एलोरा लेण्यांबद्दल बोलायचं झालं तर इकडे एकूण शंभरपेक्षा जास्त अशा लेण्या आहेत, परंतु पब्लिकसाठी फक्त चौतीस लेण्याच ओपन आहेत. आणि त्या चौतीस लेण्यांना प्रत्येकी नंबर दिलेले आहेत आणि त्यापैकी एक ते बारा लेण्या ह्या बुद्धिस्ट लेण्या आहेत, तेरा ते एकोणतीस नंबरच्या लेण्या ह्या हिंदू लेण्या आहेत आणि तीस ते चौतीस नंबरच्या लेण्या ह्या जैन लेण्या आहेत. त्यामुळे एकाच ठिकाणी वेगवेगळ्या धर्माच्या लेण्यासुद्धा तुम्ही बघायला तुम्हाला आपल्याला मिळतात. आणि त्यापैकी ही जी आहे ही सोळा नंबरची लेणी आहे आणि याला कैलास मंदिर सुद्धा बोललं जातं. आणि हे खरोखरच खूप सुंदर असं मंदिर आहे.
कोण?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे कैलास मंदिर जे आहे हे पूर्ण एका डोंगरामध्ये पो-, अ, कोरून असं बनवलेलं मंदिर आहे. हा पूर्ण एकच डोंगर आहे आणि बघू शकता किती सुंदर असं मंदिर दिसत आहे. आणि याची निर्मिती सुमारे सहा ते सातव्या शतकात झाली असं बोललं जातं. मित्रांनो, हे जे कैलास मंदिर आहे हे भगवान शंकराचं मंदिर आहे आणि कैलास पर्वतावरून याचं, अ, प्रेरणा घेऊन हे मंदिर बनवलं गेलं असं बोललं जातं. आणि आता आपण मंदिराच्या आत आलेलो आहोत. तर इथे लाईट खूप, अ, कमी असल्यामुळे जास्त काही दिसत नाही आहे. आणि हे बघू शकता हे भगवान शंकराचं पिंडी आहे. तर इथे आपण आता पाया पडून घेऊया. आता आपण पाया पडून बाहेर आलेलो आहे आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे, अ, इथे चित्र वगैरे पण आहेत आणि, अ, खूप, अ, शांत असं वाटतं इथे.
तर आपण सोळा नंबरची लेणी बघून, म्हणजे जे कैलास मंदिर आहे ते बघून आलेलो आहोत. आणि इथे या मंदिराबद्दल पूर्ण माहिती लिहिलेली आहे, मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा लिहिलेली आहे. तर तुम्ही ही माहिती वाचून याबद्दल अजून जाणकारी घेऊ शकता. आणि आता आपण पुढे जाणार आहोत अजून दुसऱ्या लेण्या बघण्यासाठी.
तुम्ही फक्त काम नका करू, फक्त खरेदी घेऊन या, प्रोसिजर करून या, पिंजरा द्या. एक एक पिंजरा घेऊन जावा आणि ते
मित्रांनो, एलोरा लेण्या जर तुम्हाला छान प्रकारे बघायच्या असतील तर तुम्ही ते सकाळी लवकरच आलेलं बरं राहील, कारण ह्या दूर दूर अशा लेण्या आहेत, त्यामुळे तुमच्याकडे चार ते पाच तास तरी वेळ हवा, तर तुम्ही या लेण्या खूप चांगल्या प्रकारे फिरू शकता. आणि एलोरा लेण्या ह्या युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये येतात, म्हणजे जागतिक वारसा असलेल्या ह्या लेण्या आहेत. त्यामुळे तुम्ही इथे नक्की भेट द्या औरंगाबादमध्ये आलात तर. मित्रांनो, या सगळ्या लेण्यांच्या आतमध्ये अंधार आहे, त्यामुळे जास्त काही दिसत नाही, म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच या लेण्या दाखवत आहे. मित्रांनो, आता पावसाळा नुकताच संपला असल्यामुळे इथे आपल्याला धबधबा पण बघायला मिळत आहे आणि खूप सुंदर असा धबधबा आहे. पण बाकीच्या वेळेला हा धबधबा इथे नसतो, म्हणजे पाणी असेल तेव्हाच हा दिसू शकतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता धबधब्याच्या एकदम आपण खाली आता आलेलो आहोत आणि या लेणीच्या बाहेरूनच हा एक सुंदर असा दृश्य आपल्याला दिसत आहे. आणि ही लेणी आहे अठ्ठावीस नंबरची आणि याच्या बाहेरूनच तुम्हाला एकदम मस्त असा नजारा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, ही आहे एकोणतीस नंबरची लेणी आणि आता आपल्याला हिंदू लेण्या ज्या होत्या त्या इथपर्यंतच आहेत आणि त्याच्या पुढे आहेत तीस पासून ज्या सुरू होतात त्या जैन लेण्या आहेत. तर आपण तिकडे जाणार आहोत. आता आपण जैन लेण्यांच्या बाहेर आलेलो आहोत आणि आतमध्ये जाऊन बघूया ह्या लेण्या कशा आहेत त्या. मित्रांनो, या जैन लेण्या पण आता आपल्या बघून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारची काहीशा लेण्या दिसत आहेत. या पण खूप सुंदर अशा लेण्या आहेत आणि खूप कोरीव पद्धतीने हे काम केलेलं आहे. आणि आता आपण या बौद्ध लेण्या बघण्यासाठी इथे आलेलो आहोत.
मित्रांनो, या बौद्ध लेण्या पण खूप सुंदर दिसत आहेत आणि आपल्या बौद्ध लेण्या पण आता बघून झालेल्या आहेत. आणि आता आपण इथून जाणार आहेत ghrishneshwar मंदिराला भेट देण्यासाठी. आणि इथून दीड ते दोन किलोमीटर अंतरावरच आहे. आणि हे बघा, आपण घृष्णेश्वरला आता पोहोचलेलो आहोत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ghrishneshwar मंदिर मध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि हे बघू शकता, मंदिर बाहेरून असं दिसत आहे. आणि आता आम्ही लाईन लावलेली आहे, तर थोड्या वेळात आता आपण दर्शन इथे घेऊ. आणि इथे दर्शन घेण्यासाठी मित्रांनो, अ, पुरुषांना, अ, वरील जे कपडे असतात आपल्या अंगावरील ते कपडे काढले, काढायचे असतात. त्यामुळे आम्ही तसं करून आता जात आहोत मंदिराला दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, अ, ghrishneshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि खूपच सुंदर असं दर्शन झालं आमचं. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि हे बघू शकता, इथे एक कुंड आहे आणि इथून एक, अ, तीर्थ असं निघत राहतं, त्यामुळे इथे आपण आता घेऊन तीर्थ घेऊन पुढे जाऊया. आणि इथे बघू शकता, मंदिराच्या बाहेरच अशा प्रकारे बरीच दुकानं आहेत, तर इथे पण तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.